मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबर गेलेल्या सोळा आमदारांना अपात्र ठरवण्याच्या प्रक्रियेमध्ये आणि त्याच वेळेला uddhav thackeray यांच्याबरोबर असलेल्या आमदारांना ते शिवसेनेचे आहेत की नाहीत हा जो कौल आहे तो या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांच्याकडे दिला जातोय. यातला पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि पहिल्या टप्प्यामध्येच चित्र स्पष्ट झालेलं आहे. आपल्याबरोबर या सगळ्या संसदीय काम कामकाजामधले जाणकार राजकीय विश्लेषक आणि पत्रकार अभिजित ब्रह्मनाथकर आहेत. अभिजितजी, आत्ता विधिमंडळाचे अध्यक्ष rahul narvekar हे या ठिकाणी आपला निर्णय देतात. या निर्णयाचा जर आपण विचार केला तर तो सर्वाधिक मोठा फटका कोणाला आहे असं तुम्हाला वाटतं, उद्धव ठाकरेंना की एकनाथ शिंदेना?
राजेशजी, आत्ता जो निर्णय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलाय त्यात सर्वात मोठा झटका हा उद्धव ठाकरेंना बसलाय आणि तोही त्यांच्याच काही चुकांमुळे बसलाय असं म्हणून मी म्हणू शकेल. कारण आज जेव्हा विधानसभेच्या अध्यक्षांनी निकाल वाचनाची प्रक्रिया चालू केली त्यावेळेला त्यांनी तीन मोठे मानक ठेवलेले होते की ज्याच्या भोवती हा निकाल आहे. त्यातला सर्वात पहिला म्हणजे की दोन्ही नेत्यांनी हा दावा केला की शिवसेना पक्ष हा आमचाच आहे, तर मग पक्ष कोणाचा आणि पक्षाचा मुख्य नेता कोण हे विधानसभेच्या अध्यक्षांनी ठरवलं. दहाव्या अनुसूचीमध्ये काय म्हटलेलं आहे त्याच्यानुसार त्यांनी या सगळ्या निर्णयाची सीमारेषा ठरवलेली आहे आणि त्यात त्यांनी तीन पॅरामीटर ठरवलेले आहेत. सर्वात पहिला पॅरामीटर म्हणजे शिवसेनेची घटना ही कोणती खरी, जी दोन हजार अठराला बदल केलेली आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून uddhav thackeray यांना निवड केलेली असा दावा उद्धव ठाकरेंनी केला ती खरी का दुसरी एकोणीसशे नव्याण्णवला जी शिवसेनेची घटना निवडणूक आयोगाकडे आहे ती खरी. दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेचं पक्षांतर्गत असलेलं नेत्यांचं स्ट्रक्चर, नेत्यांची जी हायरार्की आहे, नेत्यांची जी उतरंड आहे ती काय आहे. आणि तिसरा महत्वाचा घटक म्हणजे विधिमंडळ दलाचा नेता कोण आणि विधिमंडळ दलामध्ये असलेलं बहुमत कोणाचं, या भोवती हा निकाल आहे. आणि जेव्हा त्याचं वाचन चालू केलं त्यावेळेला नार्वेकरांनी हे स्पष्ट केलं की शिवसेनेची जी घटना आहे ती निवडणूक आयोगाची मी खरी मानलेली आहे. दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा मध्ये जी घटना बदल केली असा दावा शिवसेनेचे नेते सुनील प्रभू यांनी विधानसभा अध्यक्षांसमोर केला, तो मान्य करता येणार नाही कारण त्याला निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली नाही. त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवची शिवसेनेची घटनेला मान्यता दिली, त्यानुसार जर शिवसेनेचे मुख्य नेते विधिमंडळाचे eknath shinde यांना हटवायचं असेल तर त्यासाठी राष्ट्रीय कार्यकारिणीची मान्यता घ्यावी लागेल, ती मान्यता घेतलेली नाही. त्यामुळे विधिमंडळाचे नेते हे eknath shinde याला त्यांनी मान्यता दिली. आणि जे पक्षाचं जे उतरंड आहे आणि जी ठेव आहे त्याच्यामध्ये पक्षप्रमुख हे पदच नाही, कारण दोन हजार अठराच्या शिवसेनेच्या घटनेला ही निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली नाही. आणि शेवटचा मुद्दा जो फारच कळीचा ठरलेला आहे, बावीस जून दोन हजार बावीसला विधिमंडळाच्या कार्यालयानुसार शिवसेनेचे मुख्य नेते हे eknath shinde होते आणि पक्षप्रतोद हे भरत गोगावले होते. तेच मान्य आहे, कारण त्याआधी त्यांना काढण्याचा निर्णय हा शिवसेनेच्या घटनेप्रमाणे राष्ट्रीय कार्यकारिणीने घेतला नाही. त्यामुळे uddhav thackeray यांचे सगळे दावे फेटाळून लावलेले आहेत आणि शिवसेनेचे मुख्य नेते हे eknath shinde यावर विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekarांनी शिक्कामोर्तब केला आहे.
अभिजित, जर आपण पाहिलं तर आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, सुधीर जोशी हे शिवसेनेचे असे कसदार नेते होते की त्यांच्याकडे जी कार्यकर्त्यांची फौज होती, त्यांच्याकडे जे कार्यकर्ते होते ते गुणात्मक मूल्यांवर आधारित कार्यकर्ते होते. त्यातल्या दोन लोकांची इथे टसल झालेली आपल्याला दिसते. त्यातले एक आहेत आशिष कुलकर्णी की ज्यांचा शोध किंवा ज्यांची कारकीर्दच मुळी सुधीर जोशींनी सुरू केली होती आणि दुसरे आहेत अनिल देसाई. या अनिल देसाई यांनी uddhav thackeray यांच्या गटाकडून सगळं कामकाज पाहिलं, तर eknath shinde यांच्याकडून आशिष कुलकर्णी यांनी कामकाज पाहिलं. सुधीर जोशींच्या दोन चेल्यांमध्ये झालेली ही जी लढाई किंवा हा जो मुकाबला होता हा सरते शेवटी आशिष कुलकर्णी यांनी मांडलेल्या नोंदी, आशिष कुलकर्णी यांनी घेतलेले कष्ट आणि त्यातून जे काही समोर आलं याच्यावर तुम्ही नेमका कसा प्रकाश टाकता?
राजेशजी, तुम्ही फार महत्वाचा मुद्दा मांडला. सुधीर जोशींचे हे दोन्ही शिष्य, दोन्ही शिष्यांना शिवसेना अंतर्बाह्य माहिती आहे, परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज जेव्हा निकाल समोर आला त्यावेळेला मला असं वाटतं शिवसेनेचे सचिव आशिष कुलकर्णी हे सरस ठरलेले आहेत. त्याचं महत्वाचं कारण असं आहे की ज्या ज्या घटनांमधल्या आणि शिवसेनेच्या संविधानामधल्या चुका बरोबर पकडून कायद्याच्या परिभाषेत त्या मांडण्याचं कसं जे आशिष कुलकर्णींनी मागच्या तीन महिन्यात केलेलं आहे ते अतुलनीय आहे आणि अलौकिक आहे असं मला म्हणावं लागेल. त्याचं कारण असं की शिवसेनेचा जो बदल, शिवसेनेच्या घटनेतला जो बदल दोन हजार तेरा साली झाला, दोन हजार अठरा साली झाला, तो बदल निवडणूक आयोगाला कळवण्याची तसदी सुधीर जोशींचे जे दुसरे शिष्य आहेत अनिल देसाईंनी घेतलीच नाही आणि तो बदल तीस दिवसात मान्य करून घ्यावा लागतो असं निवडणूक आयोगाच्या नियमावलीत आहे, ते केल्या गेलेलं नाही. त्याचा सर्वात मोठा फटका हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला बसलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून दोन हजार तेराला त्यांची निवड झाल्याचं म्हटलं, त्याचा कागद हा निवडणूक आयोगाकडे गेलेला नाही. दोन हजार अठराचा कागद हा निवडणूक आयोगाकडे तीस दिवसाच्या आत दिलेला नाही. त्यामुळे शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे निवडणूक आयोगाच्या लेखी पक्षप्रमुखच नाहीयेत. कायद्याच्या परिभाषेत हे कागद महत्वाचा असतो आणि तो कागद हा मिळवण्यामध्ये अनिल देसाईंना अपयश आलेलं आहे हे आज सिद्ध होतं.
अभिजितजी, तुम्ही स्वतः पत्रकारिता केलेली आहे, दिल्लीतली पत्रकारिता केलेली आहे, आता सध्या तुम्ही कायदेशीर प्रॅक्टिस करताय हायकोर्टामध्ये. शिवसैनिकांना सामनातली भाषा कळते, सामनातल्या भाषेमध्ये या संपूर्ण निर्णयाचा परिपाक आणि येणाऱ्या दिवसांमध्ये शिवसैनिकांना आणि त्यांच्या पक्षप्रमुखांना म्हणजे उद्धव ठाकरेंना काय करावं लागेल असं तुम्हाला वाटतं?
राजेशजी, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला या विरोधात उच्च न्यायालयात त्यांना दाद मागावी लागेल. त्याचं कारण असं आहे की याच्या विरोधात ते जाऊ शकतात न्यायालयात, ते उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात, परंतु सर्वोच्च न्यायालयात थेट गेले तर त्यांना म्हटलं जाईल तुम्ही उच्च न्यायालयात जा. तिथं जात असताना पुन्हा हेच मुद्दे येणार आहेत की तुम्ही जी घटना सादर केली आहे ती घटना कशी संवैधानिक दृष्टीनं किंवा निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं अवैध आहे ते त्यांना वैध सिद्ध करावं लागेल. दुसरं महत्वाची गोष्ट, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुखच नाहीत, भलेही ते शिवसैनिकांच्या लेखी पक्षप्रमुख असतील परंतु कायद्याच्या परिभाषेमध्ये ते पक्षप्रमुख नाहीत. आणि सर्वात महत्वाचं, बावीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे हेच विधिमंडळ दलाचे नेते होते आणि ते कायम आहेत, हेच आजच्या निकालाहून दिसून येतं. त्याचाच परिपाक म्हणून उद्धव ठाकरेचे सगळे दावे फेटाळून लावून शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे आणि त्यांनी सादर केलेले कागदपत्र यानुसार विधिमंडळ दलाचेही नेते तेच आहेत हे आज सिद्ध झालेलं आहे.
शेवटचा प्रश्न आणि तो म्हणजे सगळीकडे चौका चौकात, नाव्याच्या दुकानामध्ये, बस स्टॉपवर, रेल्वे स्टेशनवर असं म्हटलं जात होतं की ही शिंदे विरुद्ध ठाकरे मॅच फिक्सिंग आहे. तुम्हाला असं वाटतं का की आज या फिक्सिंग मॅचचा निकाल शिंदेच्या बाजूने लागलाय की ठाकरेंच्या बाजूने लागलाय? नेमका या जवळपास म्हणजे जे काय अगदी ज्याला आपण कुजबूज म्हणतो ती कुजबूज जी होती ती कुजबूज खरं तर वेगळी असते पण कागदावरती वेगळ्या स्वरूपात मांडावी लागते. आज नेमकं काय झालं?
राजेश, मी पत्रकारिता पंधरा वर्ष केली आणि आता मी कायद्याचा अभ्यासक म्हणून सगळ्या गोष्टींकडे पाहतो. मी ही जी विधिमंडळामध्ये याचिका चालू होती त्याच्या बऱ्याच सुनावण्यांनाही बसलो. आज निकालाच्या वेळेला तुम्ही आणि आपण बसलेलो होतो. इथं जेव्हा कुठलीही गोष्ट न्यायालयात येते मग ती क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी असो किंवा ज्युडिशियल अथॉरिटी असो, त्याच्यासमोर कायद्याच्या नजरेत काय आहे हे बघितलं जातं. त्यामुळं मला मॅच फिक्सिंग वगैरे काहीही वाटत नाही. तुम्ही जेव्हा न्यायालयात येता तेव्हा तुम्ही केलेल्या दाव्याला कागद द्यावा लागतो, साक्ष पुरावे होतात, ते पुराव्यांवर तुम्हाला तर्क देऊन त्याबरोबर त्या गोष्टीला सिद्ध करावं लागतं, तेव्हा ही गोष्ट येते. आज जो निर्णय विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekarांनी दिलाय तो तपासण्याचा अधिकार उच्च न्यायालयात आहे. तिथं सुद्धा हीच प्रक्रिया पार पाडल्या जाईल की तुम्ही साक्ष, पुरावे, कागदपत्र ही सादर करावी लागतील आणि त्या कसोटीवर निर्णय होईल. त्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही मॅच फिक्सिंग नाही आहे, याच्यामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप होतील. आज तर काही वाहिन्यांनी सूत्रांच्या आधारे निकालही चालवले. म्हणजे मी पहिल्यांदा बघतो की एखादी राजकीय घटना घडत असताना सूत्र काही म्हणतात तर ते आपण चालवतो, पण एखाद्या न्यायालयाचा निर्णय सूत्रांच्या आधारे चालवणं हे मला वाटतं आपण आप-, न्यू-, आपणच आपल्या असलेल्या संवैधानिक प्रक्रिया आणि न्यायप्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतोय.
निव्वळ वेडेपणा.
कुठेतरी, अ, समाज माध्यम, माध्यम आणि, अ, नेत्यांनी सुद्धा आपण एका मर्यादेत या गोष्टींकडे पाहिलं पाहिजे, वक्तव्य केली पाहिजे, तरच, अ, लोकशाही आणि त्या भोवतीचे सगळे आधारस्तंभ, न्यायपालिका आणि बाकीच्या व्यवस्था टिकून राहतील असं मला वाटतं.
हे आहेत अभिजित ब्रह्मनाथकर. आता आम्ही या विधिमंडळातून बाहेर आलो आणि या संदर्भातला हा व्हिडिओ केलेला आहे. एक गोष्ट आज स्पष्ट झालेली आहे की असं सगळे लोक म्हणत होते की uddhav thackeray यांच्याकडे बाळासाहेबांकडून जी shivsena आली ती अधिक वेगवेगळ्या पातळ्यांवर खूपच घासून पुसून घेण्यात आलेली आहे, ती अद्ययावत आहे, तंत्रज्ञानाने युक्त आहे. पण आज मात्र एक गोष्ट स्पष्ट झाली, uddhav thackeray यांच्या कोर टीमच्या मर्यादा या स्पष्ट झालेल्या आहेत. अनिल परब असो, अनिल देसाई असो, संजय राऊत असो किंवा अन्य कोणीही असो, या सगळ्यांच्या पातळीवर जर आपण पाहिलं, अगदी गेला बाजार कालच्या पिढीतले सुभाष देसाई जरी असले तरी पण एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की uddhav thackeray यांना ही कायदेशीर प्रक्रिया पाहणारी आपली टीम पुन्हा एकदा तपासून घ्यावी लागेल आणि त्याचबरोबर या ज्या निवडणूक आयोगाकडे सादर केल्या जाणाऱ्या बाबी आणि त्याचप्रमाणे न्यायालयीन प्रक्रिया बघणारी मंडळी याच्यावरही आता उद्धव ठाकरेंना नव्यानं काम करावं लागणार आहे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये त्यांचा निभाव लागणं कठीण आहे. इतकंच आपण या क्षणाला सांगू शकतो. कॅमेरामन असीम बुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.